हाय हॅलो नमस्कार, कशात सगळे? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बागेमध्ये खूप खूप सुंदर अशी फुलं आलेली आहेत. याला सुद्धा बघा मखमलीची झेंडूची भरपूर फुलं आलेली आहेत आणि जे कमळाचं छोटं दाखवलं ते सुद्धा खूप सुंदर. हे जास्वंदाचं पिवळं फुल आलेलं आहे आणि गुलाबाचं बघा दोन कलरमधलं कधी तर उमलतं ते सुद्धा आज उमललेलं आहे. आणि इकडे जास्वंदाची फुले थोडी पांढरी कुंदा म्हणतात त्याला, त्या पद्धतीची फुले आलेली आहेत. ही खूप सुंदर. आता नाश्त्याला मला बनवायचं होतं पोहे. कधी नव्हे ते छान झाले होते म्हणाले मिस्टर पोहे, त्यामुळे छान खाल्ले त्यांनी आणि संपलेतसुद्धा खाऊन बघू शकता. आणि मला करायची होती भेंडी. आज खूप ऊन आलं होतं एकदम कडक. दुपारी मला कसतरच व्हायला लागलं, ह्या उन्हानं एवढं कडक ऊन पडलं होतं. बरं झालं बाबा म्हटलं आज ऊन पडलं. माझी जे काय रगा होत्या त्यासुद्धा वाळल्या खडखडीत. असंच ऊन पाहिजे होतं, कारण 5-6 वर्षानंतर मी ह्या रगा काढल्या होत्या. कारण भाड्याच्या घरात कसं तिथं कुठंच घालायला जागा नव्हती आणि दोऱ्या बांधलेल्या ते काय रेग्युलरचे कपडेच त्यावर बसत होती. ही म्हणजे काय मोठी मोठी होती ते बसतच नव्हती. फायनली म्हटलं माझ्या नवीन घरात आल्यानंतरच ही व्हायची होती. म्हटलं धुवून कपडे सगळी म्हणजे मोठं धुणं ते आज झालेलंच आहे. सुंदर अशी देवपूजा मिस्टरांनी केली, कारण आज आहे Amavasya, त्यासाठी DahiBhat लावलेला आहे मी भात ह्याच्यासाठी. आणि आपली खोबरंसुद्धा फोडून जे नारळ फोडून दिलेलं आहे मिस्टरांनी. आणि भरपूर अशी ही आणलेली आहेत सीताफळं. आणि या कोपऱ्यामध्ये जसा वेल आला होता, खूप सुंदर आला होता, तो आज मिस्टरांनी काढून टाकला. काय कारण काय समज नाही, मला फार आवडत होता. म्हटलं का काढला असा म्हटलं, आणि काहीच उत्तर मिळालं नाही मला. जाऊ दे म्हटलं, माझं मी आता आले. आता लहान मुलाने सांगितलं होतं की मला डोसे पाहिजे आहेत, तर ते मला रुबवायचं होतं पीठ, त्यासाठी म्हटलं भिजले का बघूया. तर बघा दुपारच्या 12च्या अगोदरची वेळ आहे. मिस्टरांनी नारळ दोन्ही गाड्यांना फोडलेला आहे. आणि त्याच करवंटीत मी काय केलं, DahiBhat आपलं घरावर आपण ठेवतो त्या पद्धतीने ठेवलं. आणि नेहमीचं लिंबू मिरची बिब्बा आपण लावतोच दर अमावस्येला, तसं सगळीकडे लावायची तयारी मिस्टरांची चालू होती. आता लास्टचा दोन जे काय ब्लँकेट राहिले होते ते म्हटलं आज काढायचंच राहिलं की राहून जाणार परत, म्हटलं दिवाळीत काढू असं चाललं होतं, शेवटचे 2 राहिलेले. तर काय नाही म्हटलं माझं मी काढतो, आज काय मुलाची मदत घ्यायची नाही म्हटलं, आपलं आपलं काढायचं. तर मला पिळायला पण येत नव्हतं, म्हणून मी काय केलं तसंच गंजातलं वडलं वर आणि नितळायला रेलिंगवरच टाकलं आणि नंतर परत दुसऱ्या पाण्यातसुद्धा काढून टाकलं. थोड्या थोड्या वेळानं असं केलं आणि छान असं निघलं ते धुणंसुद्धा, कारण 5-7 तास मी त्या गंजामध्ये ते ब्लँकेट भिजत टाकलं होतं, तर धरायला पण कोण नाही म्हटलं, तर असंच दरवर्षी करायचं असं मी डोक्यात ठरवलं. आयडिया मला समजली म्हटलं. तर मिस्टरांचं आज जरा कॉलेजमध्ये काम होतं त्यामुळे त्यांनी गेलेले आहेत. मुलं आज सुट्टीमुळे थोडी क्लास सकाळी होता ती करून आलेली आहे, जेवून सगळेजण आपला अभ्यास करत इकडं तिकडं करत बसलेली होती. म्हटलं माझं दुपारचं काम तेवढं उरकून घेऊया आणि पीठ पण रुबायचं होतं. म्हटलं तर हे झाल्या झाल्या म्हटलं पिठाला आज वेळ झाला, ॲक्च्युली आत्ता वाजलेले आहेत 2 आणि आता भिजल का नाही हे शंका आहे, पण ऊन आहे त्यामुळे व्यवस्थित रुबेल असं मला तरी अंदाज आहे. म्हटलं आज छान ऊन पडले तर सगळ्याचा फायदा उन्हाचा मला झाला. काही जणांनी मागच्या आठवड्यात धुणं काढलं तेव्हा भरपूर मोठा पाऊस होता. कालपासूनच ॲक्च्युली ऊन पडलेलं आहे आणि कालच मी पण कालपासून धुणं काढलं. आमचं काही जास्त नव्हतं, एक 5-6 रगा आणि ह्या 4 मोठ्या मोठ्या होत्या, ह्या 3 दिवसात मी करून टाकलं. आता मिस्टरांनी कलश आणला होता मातीचा आणि तो भिजवत ठेवलेला आहे. उद्या नवरात्र असल्यामुळे थोडी थोडी तयारी चालूच होती. आता बाजारातून त्यांनी घेऊन आले कलश, फुलं, पानं, माती आणि हे बघा पीठसुद्धा माझं रुबवायची तयारी चालू होती.
वाजलेला आहे 5, तर चहा झालेला आहे आता. आणि आता काय झालं, चहा ठेवला आणि मी इकडं भांडी घासण्यासाठी बारडी लावलेली, त्या बारडीच्या तिकडं लक्ष गेलं आणि मी तिथं बारडी बंद करायला गेले, थोडं गॅसवर सगळा चहा उत्तू गेला होता. आता सगळा खळाखळा धुवून काढलाय मी, गॅस कट्टा स्वच्छ केलेला आहे आणि सोबतच डाळ शिजवायला टाकल्या, कारण ह्याला डोसे बनवायचे त्यासाठी डाळीची आमटी लागणार. तर बघू शकताय काय आणलेलं आहे. पत्रावळी जी आता मार्केटमध्ये मिळते ती प्लास्टिकची मिळते, थोडे प्लास्टिकची, आणि आता पूर्वी कसं पळसाच्या पानाची असायची ती क्वचितच कुठेतरी मिळते इथे. तर ही Kelpatri म्हणतात. तर घटस्थापनेसाठी ही उद्याची तयारी चालू झालेली आहे. थोडं मगाशीच मिस्टर घेऊन आले, सोबतच आज अमावस्या असल्यामुळे नारळ फोडली, DahiBhat नैवेद्य सगळीकडे ठेवला, मी दाखवलंच. आणि म्हटलं आता काय काय आणले, तयारी उद्याची करायची चालू आहे, ती तुमच्यासोबत शेअर करावी. तर बघू शकता Kelpatri, हा जो काय मटका आहे तो मी असा पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे उद्यासाठी लागणार म्हणून, पाजरू नये यासाठी.
तर असा जो काय मटका आहे तो भिजत घातलेला आहे.
आता डोश्याची तयारी चालू झाली. मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, एक नारळाचं घेतलेलं आहे, कारण चटणी मुलांना फार आवडते, त्यामुळे जास्त प्रमाणात खोबरं, मिरची, कोथिंबीर. सिंपल रेसिपी आहे. खोबरं, मिरची, कोथिंबीर इतकंच मी वाटून घेणार. जिरं, मोहरी, हिंग, हळद आणि मीठ, थोडीशी साखर अशी मी फोडणी देणार आहे. आज थोडीशी सिंपल, एकदम म्हणजे एकदम सिंपलमध्ये करायचा माझा हेतू होता, प्रयत्न होता. जेवढं सिंपल कराल तेवढी टेस्ट जी काय ओरिजिनल आहे चटणीची ती आपल्याला खायला मिळते, नाहीतर सगळंच घातलं तर काही चव कुठलीच काय समजत नाही. आणि जिरं, मोहरी, हिंग, हळद, कढीपत्ता, चटणी, मीठ अशा पद्धतीनं माझी चटणीची रेसिपी एकदा नक्की करून बघा, खूप सुंदर लागते. आणि त्याच्यासोबतच मी काय केलं, आपलं आमटीचं जे काय वाटण आहे ते सुद्धा आणि एक्स्ट्राचं जे नेहमीप्रमाणे म्हणते त्याच्यासोबत मी वाटण करून घेतलेलं आहे. आणि आमटीला लागलीच दोन्हीला म्हणजे चटणीला आणि आमटीला फोडणी टाकून घेणार. तर लहान मुलाला बटाटे शिजेपर्यंत वेळ नव्हता, मोठ्या मुलाने आत्ता घेऊन आला, त्यामुळे चटणी आणि आमटीबरोबरच मला आवडते आणि तसंच मी खाणार आहे म्हणा लागला, म्हणून त्याच्यासाठी तेवढं म्हटलं पहिल्यांदा करून देऊया. ही छोटीशी कुत्र्याची असं म्हणतो आम्ही आंबोळी आणि नंतरची आपण खायची असतात, त्याच पद्धतीने मी करायला लागले आणि त्याला तेवढं करून देणार. मग थोडंसं एडिटिंग करणार आणि परत आमच्यासाठी बटाट्याची भाजी वगैरे करून झाल्यावर सगळेजण एकदम बसणार.
आजचा Vlog इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.